सर्व प्राधिकरणांनी मान्सूनपूर्वी कामे 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करावीत: आयुक्त सौरभ राव. महापालिका, मेट्रो प्राधिकरण व वाहतूक पोलिसांच्या बैठकीत मान्सूनपूर्व कामांचा आढावा. मान्सूनपूर्व कामे वेळेत व्हावी आणि सर्व यंत्रणांचा परस्पर संबंध असावा यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी 30 जानेवारी सर्व विभागांची बैठक आयुक्त दालनात आयोजित केली होती. महापालिका कार्यक्षेत्रात पावसाळ्यात खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी रस्त्यांची सर्व कामे वेळेत पूर्ण करावीत. तसेच खड्डे पडण्याची जी ठिकाणे आहे त्या ठिकाणी पाहणी करून सर्व कामे 30 एप्रिलपर्यंत करावीत. त्याचप्रमाणे मान्सून कालावधीत काही कारणास्तव खड्डे पडले तर ते तात्काळ दुरुस्त करण्यासाठी यंत्रणा सज्ज असेल या दृष्टीने नियोजन करण्याच्या सूचना आयुक्तांनी या बैठकीत दिल्या. या बैठकीस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, वाहतूक विभाग, मेट्रो प्राधिकरण, एमएमआरडीए आदी विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. महापालिका कार्यक्षेत्रातील मान्सूनपूर्व कामासंदर्भात नियोजन समितीच्या बैठकीत उपमुख्यमंत्री ठाणे जिल्हा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सूचना करण्यात आल्या. त्या अनुषंगाने सर्व प्राधिकरणाने आपल्या अखत्यारीतील कामे युद्धपातळीवर पूर्ण करावीत, जेणेकरून पावसाळ्यात कोणत्याही समस्येला नागरिकांना सामोरे जावे लागणार नाही या दृष्टीने राहावे, असे निर्देश आयुक्त श्री राव यांनी दिले. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात दरवर्षी ज्या ठिकाणी रस्त्यांवर, उड्डाणपुलावर खड्डे पडतात त्या ठिकाणी प्रभाग समिती निहाय कार्यकारी अभियंत्यांनी येथे काँक्रिटीकरण किंवा अत्याधुनिक पद्धतीने अधिक गुणवत्तापूर्वक कामे होईल किंवा कसे हे पाहावे. शहरात विविध ठिकाणी मेट्रो प्राधिकरणामार्फत सुरू असलेली कामे लवकरात लवकर पूर्ण होतील या दृष्टीने कार्यवाही करावी. तसेच ज्या ज्या ठिकाणी डेब्रिज पडलेले आहे ते तात्काळ उचलून रस्त्याचा पृष्ठभाग समतोल करण्याच्या सूचनाही श्री राव यांनी यावेळी दिल्या. त्याचप्रमाणे तत्वज्ञान बैठकीस ते मानपाडा जंक्शन येथे सर्व्हिस रस्त्याचे डांबरीकरण करणे, दोस्ती इम्पारियमसमोर पाणी पुरवठा विभागामार्फत जलवाहिनी टाकण्याचे काम सुरू असून ते लवकरात लवकर पूर्ण होईल या दृष्टीने नियोजन करण्याच्या सूचनाही आयुक्तांनी बैठकीत दिल्या. महापालिका कार्यक्षेत्रात नागरी विकासाअंतर्गत सुरू असलेल्या प्रकल्प कामे निधी अभावी पूर्णत्वास गेलेली नाही अशा कामांबाबतचा अहवाल संबंधित प्राधिकरणांनी तयार करावा. परिवहन मंत्री व स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे आवश्यक निधीबाबत मागणी करून सदरची कामे पूर्ण करण्याच्या दृष्टीने नियोजन करता येईल, असेही आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केले. एकूणच विविध प्राधिकरणांमार्फत सुरू असलेल्या कामांचा आढावा घेत मान्सूनपूर्व कामे पूर्ण करण्याच्या दृष्टीने सर्व प्राधिकरणांनी समन्वयाने कामे करण्याचेही आयुक्त सौरभ राव यांनी सूचित केले.